Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आता सकाळचे साडे दहा वाजलेले आहे आणि आज परत मला माहेरवरून कोणीतरी भेटायला येत आहे. ते कोण येत आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितल्यानंतर कळेलच. सर्दी प्रचंड झालेली आहे. ठाण्यालाच माझी तब्येत खराब झाली होती आणि आवाज बिलकुल निघत नाही. आता मी अक्षरशः ओरडून बोलण्याचा प्रयत्न करते, कारण की तुम्हाला मला जे काही चाललंय ते थोडक्यात सांगायचं आहे म्हणून. काल बहीण होती, प्रतीक सारखा रागवायचा, बहीणही बोलायची की बोलू नको बोलू नको, पण माझी आपली बडबड चालूच हळूहळू हळूहळू. तर जरा वेळात ती व्यक्ती पोहोचणार आहे, तोपर्यंत माझे आपले कामं चालूच आहे. तर मी माझे कामं करत राहते. ती व्यक्ती पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवते आज माहेरवरून कोण आलं. ओके,
बोलता येतं का? उद्या जाऊ म्हणे आपण म्हणले, अरे आता मी तिला स्वयंपाक बनवायला लावला, मी तिनेच बनवला. बोलता येतं का?
म्हटलं आता दोन भाज्या आणणार आहे, ती आमच्या दोघांचा उपवास आहे, उरलेलं रात्री खाऊ. नाही, ज्योतीने केलेली दिसती भाजी, तिच्या भाज्यांचा रंगरूपच लगेच.
हा, तिनेच करेल. हा.
बटाटा.
काही नाही काही नाही, आपण ते वडे वगैरे घेतो ना, त्याच्यात असतं सगळं.
काय ते फ्लावर आहे.
काल सुषमा पोळ्या करून गेली, पण या इकडे पाणी देऊ का? दे कोणाला त्यांना.
मला का त्यांना दे, त्यांना दे, धुतलं धुले ना.
हा बर बर, नाही चांगले आत्ताच पुसले. हळूहळू खाऊ, पाणी येईपर्यंत ठस. चहा ठेवू काय तुला?
नको.
का बरं?
एवढं उन्हाचं काय करा आता. अगं जेवण करून आले मी.
मग जेवायला वाढू तुझ तू आणलेलंच.
मला नाही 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 जेवण करून आले.
जरा वेळाने घेशील, बाबांनी करणार चहा.
काय म्हणजे मी ना
त्याला वाटलं तू या गाड्यांनी आली ना, ते त्याला नसलं पट नव्हतं पटत.
अगं लई इतके असं मेंढरासारखं पाठीमागं जागा नाही, म्हणून एवढा वेळ लागला यायला.
ए मी दूध प्रतीक ठेवू का?
मी ना घरातून दहा वाजून चाळीस दहा वाजून चाळीस मिनिटांनी घरातून निघाले होते.
बाटली न्यायची का परत? हा
किती बारा वाजत आले असतील आता.
बारा नाही एवढे नसेल वाजले, काय माहित.
हम्म?
पप्पांना पण दिलं का?
हा, डिशमध्ये भाजी लई भारी होती त्यांना.
हो.
नाही दुपारच्या जेवण.
हे दुपार झाली आता.
हा द्यायची का मला लगेच?
दुपार झाली.
हा ना मी काहीच केलं नाही, म्हटलं आता येते ना आई.
हा.
मध्ये
मला ते मटरची गाडी बघायला लावतो.
कशाची?
मटर
किती वेळ लागला तुला यायला?
एक तास लागला.
अर्धा तास.
एवढा?
हा.
नाही नाही.
मग अकरा वाजून दहा वाजून चाळीस मिनिटांनी बसले ते मी.
एवढं नाही लागू शकत.
म्हणजे हा, ते ते दहा बारा दहा मिनटं कमी आहे ना.
सव्वा अकराला उतरले सर.
कितीला?
बाराला.
पण मग तू उतरली, मग हा आला.
हा हा, तिथं मी पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबलो राळावरती. साडे अकराला आले असते मग तिथं.
हे बघ, हे पण यांनी रेडीमेड आणलं फराळ.
काय?
म्हणजे काल आमच्याकडे एक कारागीर आला होता ना परवा, त्याचा उपवास होता.
हा हा.
खूप साधे भोळे लोक असताना तसा.
हा हा.
तो म्हणे यांना आम्ही त्याला गॅस नव्हता आमच्याकडे, हे मग खायचं बाहेरून मागवलं होतं, मग त्याच्यासाठी पण मागवलं होतं.
हा.
आता आला ना, मग मीटर काढलेलं होतं. मग तो जेवायच्या वेळेस म्हणे माझा उपवास आहे. ए त्याला म्हणे आता तुम्हाला उपवासाचं काय? मग त्या अमक्या अमक्या ठिकाणून मला फराळ घेऊन या म्हणे.
हा का?
मग हे घेऊन आले त्या माणसासाठी. मग सत्तर रुपयात चांगलं खिचडी, दोन साबुदाण्याचे वडे, चटणी. आणि मी काय भिजवला नाही साबुदाणा, माझ्या लक्षात.
नळी नव्हती आली का मग गॅसचं?
हां, मीटर काढलेलं होतं, मीटर कोणी राहत नव्हतं ना इथे. आल्या आल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळी, मग संध्याकाळच्या वेळेत झालं गॅसचं काम.
हा हा.
मग रात्री साडे अकराला पिवळी खिचडी केली मी.
तुम्हाला काय आणलं होतं काल?
सुषमाने मेथीची भाजी आणली होती, बाजरीच्या भाकरी आणि मसाले भात होता छान. प्रतीक किती पैसे
मला मागून इतका पस्तावा आला का संध्याकाळी बरं का. म्हणलं सुमा म्हणे मी जाते, तू म्हणे सुमा येते का, ती म्हणे जाते. माझ्या एवढं तर डोक्यात का तिच्या संग आले असतं चांगलं झालं असतं. जाऊ दे काय.
जाऊ दे, ती काल आली, आज तू आली.
हा असं.
उलट बरं आहे तुला, असं एक तर सवय पाहिजे ना यायचं.
इथं नाही थांबत ती गाडी, कोणती लाल बस आहे ना ती इथं थांबत नाही.
हा,
भेंडी पांढरी.
चाळीस रुपये घेतले. आता त्याच्यात मला तिकीट पण नाही पडणार, माझं पंच्याहत्तर वय झालं, पण तरी म्हणलं मला नाही आवडत ते असं म्हणायला लोकांना, त्या लोकांना हवा <laughs> आपलं अर्ध तिकीट का नाही सरकार.
माझं माझं पंच्याहत्तर वय झालं म्हणायला.
नाही नाही नाही, फुकट यायला, फुकट यायला नाही आवडत.
अगं आई, ती गवर सगळ्यांसाठी आहे ना ती योजना. बापरे.
आमच्या तिथे देवळातल्या बाया त्र्यंबकेश्वरला फुकट जात्या. ती चंदरगौंडाची बायको, खवाड्याची ती वहिनी, ती आनंदा वहिनी, तिचं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वय तरी त्या जात्या, त्या फुकट नाही जात्या त्या गा लाल गाड्याने.
हा,
नाही मला कसं वाटतं आपलं अर्धा तिकीट आणि अर्ध द्यायचं वा असं.
तुला पंच्याहत्तर वय सांगायला नाही आवडत, मला माहिती ना.
फुकटचं नाही आवडत मला.
मला तर अजिबात काही खायची इच्छाच नाही, पण आता हे आणलंय.
तुला का नाही ठेवलं फराळ?
हे काय
रावणा थालीपीठ किती आतमध्ये तरी चालतंय.
ठेवलं ना त्यात अजून.
अगं बाया.
तिलाही बरं नाही. प्रशांतजींनी दोन वांगे खाल्ले. प्रतीक आपलं वांगं खात नाही, त्याच्यामुळे मी ज्योतीला सांगितलं होतं की चारच वांगे पाठव. भाजी बघा किती छान आहे, किती छान तरंग आलेली आहे. आणि इथे फ्लावरची भाजी, प्रतीकचा आणि माझा दोघांचाही उपवास आहे. प्रशांतजींनी ही भाजी पण खाल्ली, त्यांचं जेवण झालं. आणि हे बघा मस्तपैकी आठ दहा पोळ्या गरम गरम. आणि हे दूध पण आई घरून घेऊन आली, घरच्या म्हशीचं दूध. इथे आई सिन्नर स्पेशल खारी घेऊन आलेली एक किलो. परंतु माझा प्रतीकचा उपवास आहे, माझा सोमवारी प्रतीकचा पौर्णिमेचा उपवास आहे. आईला मी आता गरम गरम चहा करून दिला आणि एक दोन खारी जबरदस्ती खायला लावल्या, खातच नव्हती पण खाल्ल्या दोन खारी तिने. आणि ह्या आईने सिन्नरवरून येता येता मला भाजीपाला पण आणलेला आहे. छान काकड्या, मिरच्या, लिंब, आलं, असं असतं आईवडिलांचं प्रेम. आईला बघा मी काय पाहुणचार केला तर खिचडी, जी तिने फक्त चार घास खाल्ली, फक्त चार घास, कारण ती तेवढंच खाती चिमणीसारखं. कुठे तो दुसरा? इकडे येणार आहे बेटा. तर हे मुलं अर्बन कंपनीकडून आले होते. काय नाव तुमचं?
योगेश पगारे.
तुझं रे बेटा?
विशाल पगारे.
हां, हे तर यांनी बाथरूम क्लिनिंगसाठी यांना बोलवलं होतं. तर तू बाथरूम कसं क्लीन केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते.
ते नाही निघणार.
प्लास्टिकचा ऑब्झर्व करतो सर, हे तुम्हालाही माहिती आहे.
मशीन पण मारली ना स्क्रॅच येऊन जाणार.
काय काय प्लास्टिक?
प्लास्टिकचं ना हे हे ऑब्झर्व करून येतं ते नाही ते नाही निघणार.
अच्छा, ते नाही. जोपर्यंत माझं घर लावून होत नाही मी आराम नाही करत. पण आई बिचारी माझ्या एवढी मागे लागली, थोडंसं अंग टाक, थोडंसं अंग टाक, म्हणून मी अंग माझं टाकून दिलं सोफ्यावर. आणि अशा पद्धतीने माझा चाललाय आराम. आणि आई माझ्यासमोर बसली आहे आणि आम्ही गप्पा मारतोय. आवाज निघत नाहीये तरी मी गप्पा मारते. आता माऊली इथे बसली आहे. आता उद्यापासून काकडा आहे, मग किती वाजता उठशील तू?
चारला.
मंदिरात कितीला जाशील?
पाचला.
आणि पाच वाजेपासून किती वाजेपर्यंत पूजा?
साडेआठ.
पाच ते साडेआठ. आणि मग बाकीचे लोक कधी येतात मंदिरात?
साडेपाचपासून सुरुवात आहे यायला.
साडेआठला त्यांचं पण संपतं का मग? <clears throat>
हा, सगळं आटोपतं मग साडेआठपर्यंत.
आणि रात्री परत कधी मग?
हां,
रात्री कधी मग परत?
रात्री एक तास हरिपाठ राहतो, साडेसहा ते साडेसात.
रात्री तर उशिरापर्यंत असतं ना काहीतरी?
एकादशीला राहतं.
अच्छा, काकड्याच्या वेळेस नसतं का? हा काकडा का चालतो महिनाभर? काय कारण आहे त्याच्या?
काय पहिल्या पहिल्यापासून आल्यापासून चालत येईल ते जुनं.
काकडा म्हणजे काय बुवा, मला हे जाणून घ्यायचं आहे.
मला एवढं नाही सांगता येणार अगं.
म्हणजे तुम्ही त्या मंदिराच्या पुजारी आहे मावशी, आणि तुम्ही म्हणता मला सांगता नाही येणार, कसं काय करावं आता?
<laughs> आता मला काय सात आठ वर्ष झाले पूजा करायला लागून, आठ वर्ष झाले असेल.
आठ वर्ष खूप झाले आई.
हं.
आई म्हणते नाही तर मग
ते ना देवाचं काहीतरी हे कोजागिरी पौर्णिमा, ते कोणती पौर्णिमा आता, पण ते पौर्णिमा दुसरं काहीतरी नाव आहे ना अजून, त्या पौर्णिमेपर्यंत करता.
हो का?
हम्म.
दरवर्षी असतो बाय.
दरवर्षी राहत.
आईला मी सांगते राय आजचे दिवस आई, मी किती आजारी आहे. तर ही आई राहायला तयार नाही, म्हणती माझी काकड्याची पूजा आहे उद्या. तर जाणार आहे आता ही पळून एक तासाने ना आई, एक तासाने पळून जाणार आहे ना तू?
कोण? हा एक तासाने नाही बाई, आता थोड्या वेळाने, अर्धा तासाने. <laughs>
बाई ग, मुलीला अशा अवस्थेत सोडून.
मग आता काय करते?
आई केळी पण घेऊन आली आहे माझ्यासाठी, छान पिकलेली मस्त.
काळे काळे.
आता आई निघते जायला. Bye bye,
Bye bye.
लवकर ये परत.
आता महिनाभर तर नाहीच bye.
Guys, since it is Kojagiri Purnima today, तर आमच्या सोसायटीत काहीतरी फंक्शन आहे. Will try and go down. Seven to ten prize distribution आहे, जे इव्हेंट्स झाले असतील हातीच्या फंक्शन्समध्ये त्याचा. आफ्टर that milk distribution आहे.
आणि आता इथे सत्यनारायण पूजेसाठी प्रतीक बसलेला आहे. आणि आज जेव्हा मी या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते, आज तेरा तारीख आहे, तेरा ऑक्टोबर. अद्यापही मला बरं वाटलेलं नाही, त्यामुळे माझ्या चॅनलवर शॉर्ट्स देखील मी अपलोड नाही करत आहे. मला वर्षातनं एकदा असा सर्दी खोकला होतोच, जो काही केल्या बरा होत नाही. सगळे ट्रीटमेंट करून झाल्या, सगळे घरगुती उपाय करून झाले, पण कशाचाच मला गुण येत नाही आहे. हळदीचं दूध रोज पिते मी, अँटीबायोटिक खूप सगळे घेतले गेले, वाफ घेते कंटिन्यू, ओव्याची धुनी घेते, रात्री झोपेमध्ये भाजलेलं हळकुंड तोंडात ठेवते किंवा आल्याचा तुकडा तोंडात ठेवते, पण कशाचाच मला गुण येत नाही आहे. तर इथे प्रतीकने कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे बघा अशा पद्धतीने आम्ही सत्यनारायण पूजा केली, जी की लास्टच्या दोन चार महिन्यापासून आम्ही दर महिन्याला रेग्युलर करतो ती.
फूल टाकलं का कलशामध्ये? टाक ना मग. अरे ते पाणी म्हणताय ते.
आणि पूजा करून झाल्यानंतर आम्ही आरती वगैरे केली छान अशी.
हळद, कुंकू, अक्षदा, पा फूल.
तुम्ही बघू शकता हॉलमध्येच देव्हारा ठेवलेला आहे, देव्हाऱ्याच्या शेजारीच मी पूजा मांडलेली आहे. आणि आता मी गॅसवरती प्रसाद बनवते. प्रसाद पूजेला सुरुवात केली मी, पटकन त्याला थोडासा प्रसाद बनवून देते. ए
Hi guys, we are downstairs. We got to know कि इधर खाना भी है तो हम लोग आ गए.
आमची आरती वगैरे करून झाली आणि मग आम्ही खाली जेवण आहे, तर मग आम्ही कोजागिरी निमित्त तर मग आम्ही खाली आलो जेवणासाठी. आवाज निघत नाहीये, माझा अवतार बघण्यासारखा झालाय, इग्नोर करा प्लीज. चला आता आम्ही जेवण करून घेतो. हे सगळं आहे जेवणासाठी. आणि झोपण्याआधी मी इथे हळदीचं दूध पिलं आणि एवढा त्रास होत होता की मी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त ज्या काही सेवा करायच्या असतात त्या मी काहीच करू शकली नाही. इवन हे मी दूध बनवलं होतं, प्रशांतजी आणि प्रतीक यांनी पिलं. चंद्राच्या प्रकाशामध्ये मी ते ठेवलं, छान असं इलायची ड्रायफ्रूट टाकून. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.